आता बातमी बीडमधली. बीड जिल्ह्यामध्ये पोलीस आणि कार्यकर्ते नावाचे गुंड यांच्यामध्ये सध्या जे काही सुरू आहे ते तुमच्या आमच्या कल्पनेपलीकडचं आहे. बीडमध्ये मंत्री आणि आमदार यांच्या कार्यकर्त्यांचा असा काही धिंगाणा सुरू आहे की त्यामुळं बीडमधला सर्वसामान्य नागरिक हा सदा सर्व काळ दहशतीच्या छायेत वावरतोय. समजा यातून एखादा बीडकर जर कार्यकर्त्यांच्या वाटेत गेलाच तर त्याला बेदम मारहाण होते, अगदी हातपाय तोडले जातात आणि त्याची तक्रार दाखल करायची जर कुणी हिंमत केलीच तर मग त्यांच्याच विरोधात छेडछाडीचे गुन्हे दाखल होतात. संतोष देशमुख यांच्या हत्येनं या बीड पॅटर्नचं टोक गाठलं गेलं, पण तरीही बीडमधल्या या कार्यकर्ते नामक गुंडांना कायद्याची इतकीही भीती वाटत नाही. सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याच्या मारहाणीचे जे कारनामे समोर आलेत त्यानंतर एका कुटुंबानं त्याच्या विरोधात तक्रार दाखल करायची हिंमत केली. ही हिंमत केली खरी, पण आता तीच हिंमत त्यांना जेलमध्ये घेऊन जाऊ शकते.
गेल्या चार दिवसात हा चेहरा तुम्हालाही नीट माहीत झाला असेल. सतीश भोसले उर्फ खोक्या, भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आणि भाजपच्या भटक्या विमुक्त आघाडीचा बीडमधला माजी जिल्हाध्यक्ष. हे महाशय सध्या फरार आहेत आणि त्याला कारण आहेत या महाशयाचे हे छंद, रस्त्यात उभं राहून नोटा उधळणं,
इस शहर को चलाने के लिए सिर्फ दो लोग चाहिए, सुल्तान और मैं. बाकी पांडु सब वनवास जाएंगे.
कॉलेजात जाऊन पोरांना हातपाय तोडण्याच्या धमक्या देणं,
आणि ज्यावेळेस सर काय करणार नाही त्यावेळेस तुमची माझ्या हाताने गय होणार नाही. डायरेक्ट तुमच्या हातपाय मोडून मी जेलमध्ये जायला तयार आहे, कारण पहिल्या पायावर झालं तर मोठ्या केसेस आहेत. एखाद्या लेकरा बाळा असेल आपण केस झाल्या माझ्यावर काही फरक पडत नाही.
नोटांच्या बंडलात लोळणं, बॅटने कोणालाही जीवघेणी मारहाण करणं आणि हरणांची आणि मोरांची शिकार करणं.
हे या महाशयांचे गेल्या दीड दोन वर्षातले छंद त्यांनीच पोस्ट केलेल्या रील्समधून समोर आले. बाकी कॅमेराआड त्यांनी काय काय प्रताप केलेत याची कुणालाही खबर नाही. पोलीस म्हणे आता या सतीश भोसलेचा शोध घेत आहे, पण या व्हिडिओतल्या कृत्यांसाठी नव्हे तर भोसलेनं केलेल्या मारहाणी विरोधात एका शेतकऱ्यानं अतिच हिंमत करून तक्रार दाखल केली आहे म्हणून.
आम्हाला जी भोगायची पाळी आली, आम्हाला जे मारहाण झाली, ह्या आरोपीला कडक शासन झालं पाहिजे, अशी कुणाचीही वेळ येऊ नये याच्याकरतानी सगळं प्रशासन याच्यावर चांगलं पद्धतीने लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांना कडक सगळे आरोपी जेवढे बी तेवढे आरोपी त्या आरोपीला कडक शासन झालं पाहिजे आणि कुठेही वन्य प्राण्याची किंवा कुठल्याही अशा जंगली प्राण्याची हत्या झाली नाही पाहिजे, एवढी आमची प्रशासनाकडे विनंती आहे.
ढाकणेंच्या आरोपांनुसार त्यांच्यासोबत भोसलेनं काय केलं बघा. एकोणीस फेब्रुवारीला सतीश भोसले ढाकणेंच्या शेतावर पोहोचला. ढाकणेंच्या शेताच्या आसपास हरण आणि मोरांचा वावर असतो. सतीश भोसलेला त्यातल्या हरणांची शिकार करायची होती. सतीश भोसले हरणांची शिकार करायला जाऊ लागला. ढाकणेंनी आणि त्यांच्या मुलांनी भोसलेला शिकारीपासून रोखलं. संतापलेल्या सतीश भोसले आणि साथीदारांनी मारहाण सुरू केली. मारहाण इतकी भयंकर होती की दिलीप ढाकणेंचे सगळे दात तुटले. ढाकणेंच्या मुलाचा पाय मोडला आणि बाकीच्या सगळ्यांना जबर मार बसला. इतकं झालं तरी सतीश भोसले विरोधात तक्रार करायची ढाकणेंची हिंमत झाली नाही. सतीश भोसले आपल्याला पुन्हा मारेल अशी त्यांना भीती होती. भोसलेची ही दहशत सुरेश धसांनाही चांगली माहीत होती. त्यामुळे सतीश भोसले विरोधात आला कोणी तक्रारदार तर कारवाई करा असं धस सांगत राहिले.
त्याची समर्थन मी केलेलं नाही. तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईन. मला काय भेट घ्यायला? मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे. शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. मी कुठं नाही म्हणतो.
गुरुवारी भोसलेच्या विरोधात ढाकणेंनी तक्रार दाखल केली. त्यानंतर सतीश भोसले फरार झाला. शनिवारी बीडमध्ये त्याच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला आणि रविवारी ढाकणे पिता पुत्रांवर ॲट्रॉसिटी आणि पोक्सोचा गुन्हा दाखल झाला. सतीश भोसलेच्या कुटुंबातल्या महिलेनं आपल्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग तर मुलाला मारहाण केल्याची तक्रार दाखल केली. हे दोन्ही गुन्हे एकोणीस फेब्रुवारीला म्हणजेच ढाकणेंना मारहाण झाल्याच्या दिवशीच घडलेत.
सतीश भोसले यांना आमच्याच शेतामध्ये हरणं मोर मोरांची जाळी पकडण्याकरता लावली होती. त्यावेळेस माझ्या वडिलांना त्यांना विचारलं, का जाळी लावली? या अनुषंगाने त्यांनी आमच्यावरती जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये माझ्या वडिलाचे पूर्ण दात निकामी झाले व माझा पाय फ्रॅक्चर झाला आहे. आणि आम्ही त्याच्यावर कंप्लेंट पण नाही केली पंधरा दिवस. दहशतच त्याची एवढी आहे शिरूर कासारमध्ये, पूर्ण आजूबाजूच्या इलाक्यामध्ये, की त्याची दहशत पाहून पूर्ण लोक घाबरलेले आहेत, भयभीत. पण आम्ही स्वतः भयभीत झालो म्हणून कंप्लेंट दाखल नाही केली. याचं प्रशासनाने आणि त्यांनी हे जो आमच्यावर जो गुन्हा दाखल केला आहे त्यांनी पण याची चौकशी करूनच तो गुन्हा दाखल करायला पाहिजे होता.
अटक झाला की दुसरा माणूस आत येईल, तिसरा माणूस आत येईल, मग या खोक्याचा आका कोण याची व्याप्ती हळू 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 वाढेल आणि मग त्या गायकवाडचं मेलेलं मड या महिला दिनाच्या दिवशी त्या पोलिसानं एका महिलेवरती बलात्कार केलाय.
बडी मुन्नी.
या महाराष्ट्रातल्या मीडियाला माझं सांगणं आहे, तो पोलीस हा सुरेश धसाचा एजंट आहे. पैसे गोळा
फाशी फाशी.
याची चौकशी झाली पाहिजे. आताची व्याप्ती थोडी मुख्यमंत्री महोदयांनी वाढवली पाहिजे.
सतीश भोसलेचे हे कारनामे समोर आल्यावर सुरेश धस यांनी तो आपलाच कार्यकर्ता आहे असं मान्य केलं, पण भाजपनं मात्र त्याच्याशी फारकत घ्यायला सुरुवात केली. सतीश भोसले हा सावकारी, गुंडगिरी, फसवणूक असल्या कृत्यात सहभागी असल्यानं दोन हजार एकवीसलाच त्याची भाजपनं पदावरून हकालपट्टी केली होती असा दावा भाजपच्या जिल्हाध्यक्षांचा आहे.
मूलतः सतीश भोसले हा आदिवासी समाजाचा कार्यकर्ता आहे. तो अनुसूचित जमातीमध्ये मोडतो आणि भटक्यामुक्त प्रवर्ग हा वेगळा आहे आणि तरी पण त्यांनी चुकीचं माहिती सांगून त्यांनी भटक्यामुक्ताचं पद घेतलं होतं. मला ते कळल्यानंतर मी दोन हजार एकवीस सालीच त्याला त्या पदावरून त्याची हकालपट्टी केली होती. त्यानंतरही तो पक्षा पक्षविरोधी कारवाई, खंडणी, अपहरण चुकीच्या पद्धती करत असल्यामुळं त्याला भारतीय जनता पार्टी सदस्यतेचा राजीनामा सुद्धा घेतला होता. सध्या तो कोणत्याही भारतीय जनता पार्टी भटक्या विमुक्त आघाडीच्या प्रदेश युवा पदावर नाहीये.
एखाद्या व्यक्तीला मारहाण करायची आणि मग त्याच व्यक्तीनं महिलेची छेड काढली म्हणून त्याला मारलं असं लोकांना, पोलिसांना सांगायचं, हा बीडचा पॅटर्नच बनला. संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांच्या विरोधात एका महिलेला विनयभंगाची तक्रार द्यायला लावण्याचा प्लॅन होता असा दावा सुरेश धस यांनीच केला होता. सतीश भोसलेनं बॅटनं मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर सुद्धा संबंधित तरुणानं मित्राच्या बहिणीची छेड काढल्याचा दावा भोसलेचा होता.
आणि आता प्रत्यक्षात तक्रार दाखल झाली तर भोसलेच्या नातेवाईकांनी आपल्याच कुटुंबातल्या मुलीचा महिन्याभरापूर्वी विनयभंग झाल्याची तक्रार दाखल केली आहे. महिलांसाठी, गोरगरिबांसाठी तयार केलेल्या कायद्याचा वापर करून आपली दहशत माजवण्याचा जो नवा बीड पॅटर्न तयार झालाय तो वेळीच ठेचायला हवा, कारण ही कीड महाराष्ट्रात फोफावली तर अनागोंदी माजायला वेळ लागणार नाही. Swanand Patil, N D T V Marathi, Beed.